माझा परिचय कैलास भगवानराव हाडे, राहणार गोगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. मागील आठ ते दहा वर्षापासून एम यू एस एकशे अठ्ठावन्न या वाणाची निवड करून मी माझ्या शेतामध्ये पेरणी करीत आहे. तरी मला या एकशे अठ्ठावन्न व्हेरायटीबद्दल सांगायचं म्हणजे उगवणशक्तीला ही चांगली आहे व उत्पन्नसुद्धा चांगलं होते आणि रोगप्रतिकारशक्ती आहे व माझ्या शेतामध्ये मला एकरी दहा ते अकरा क्विंटल या जवळपास होते आणि मागील चार ते पाच वर्षापासून महाजैविक ट्रायकोडर्मा या बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करून मी पेरणी करीत आहे व या बीज प्रक्रियेमुळे मला उगवणशक्ती चांगली झाली आहे व उत्पन्नसुद्धा अकरा ते बारा क्विंटल झालं आहे.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.